सर, काय म्हणाल वानर सेना?
जे वानरसेना ज्या तऱ्हेने आम्ही मला इथे आणलं त्यांच्या हे बघा, ताकद आहे अजून पण.
माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी हे उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत. 2 दिवसांपूर्वी चक्कर येऊन ते पडले होते. त्यानंतर तपासणी केली असता त्यांना कावीळ आणि व्हायरल इन्फेक्शन असल्याची माहिती समोर आली आहे. मेंदूला देखील थोड्या प्रमाणात सूज आल्याने डॉक्टरांनी त्यावेळी सांगितलं. त्यामुळे त्यांना गेले 2 दिवसांपासून ॲडमिट करण्यात आलं असून सध्या त्यांची प्रकृती ठीक आहे. वानरसेना नावाच्या संघटनेने त्यांना ॲडमिट करून खर्चाचा भारही स्वीकारलाय.
सेना.
हां, काय म्हणताय त्याबद्दल? सर, काय म्हणाल वानर सेना?
जे वानरसेना ज्या तऱ्हेने आम्ही मला इथे आणलं त्यांच्या हे बघा, ताकद आहे अजून पण.
सर, क्या बताएंगे इनको ॲडमिट करने के लिए वानर सेना के लोग, काय सांगाल त्याबद्दल?
हम लोग को जो क्लिप आया था उस क्लिप को देख के हमारे आदरणीय अध्यक्ष हैं अजीत प्रताप सिंह जी, PCS officer हैं लखनऊ में। अजीत भैया का मुझे एक दिन फ़ोन आया, बोले शैलेश कांबली जी का अपने को मदद करना है और बानर सेना जो यूपी में लखनऊ में बहुत बड़े पैमाने पे करती है, जिसके संरक्षक हैं हमारे पूर्व सांसद जौनपुर धनंजय सिंह जी बड़े भैया हमारे और अजीत सिंह जी भैया। तो बात हुआ हम लोग से, फिर हम लोग ने पूरा ये मुहिम को यहाँ पे हम लोग बोले कि हम पूरी जिम्मेदारी लेंगे, सर का ट्रीटमेंट करेंगे, पूरा फ्री में करेंगे। और अभी 2 दिन में धनंजय सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं।
अरे वाह.
तो सर को मिलने के लिए वो आ रहे हैं अभी परसों। अजीत सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं हमारे। तो जो होगा आर्थिक सहयोग भी उनके तरफ से सर को हम लोग करने वाले हैं। हॉस्पिटल का पूरा जिम्मेदारी हमने ले लिया है, हम ज़िंदगी भर करेंगे। आर्थिक सहयोग भी सब आने वाले हैं। इनको 2 दिन में सर को हम लोग जितना ज़्यादा से ज़्यादा हम लोग से होगा उतना हम लोग सहयोग करेंगे। और हम लोग सबसे यही अपील करेंगे कि सर ने देश के लिए बहुत कुछ किया है, आप लोग भी जितना जिससे जो हो सके उतना सर का सहयोग करो। हम लोग तो कर ही रहे, आप लोग भी करिए।
डॉक्टर. सो बेसिकली ना ते ॲडमिट झाले 2 दिवसापूर्वी. त्यांना थोडं घरी काहीतरी युरिनरी म्हणजे प्रॉब्लेम होत होता आणि क्रॅम्प्स होतं. सो आम्ही इथे घेऊन आलो. सो युरिनला खूप जास्त इन्फेक्शन आहे. सो आम्ही टेस्ट केलं तर UTI, urosepsis, BP पण थोडं कमी झालं होतं. At present he is stable.
सध्या किती दिवस त्यांना लागतील ह्या उपचारातनं बाहेर पडायला?
हां, आणि बेसिक हां, सो कसं आहे ना, त्यांचं आम्ही CT scan केलं आहे ब्रेनचं आणि न्यूरोशी कॉन्टॅक्ट केलं आहे. थोडासा ना ब्रेनला पण प्रॉब्लेम आहे त्यांचा, म्हणजे एक आजार असतं ते मेंदूचा थोडं प्रेशर त्यांचा वाढून गेलं आहे. सो मोस्टली एक 5-6 दिवस अजून लागेल.
काय वाटतं, इकडनं सर्व उपचार होऊ शकतात त्यांच्यावरती? आणि काही लोकांचे फोन आले का, त्यांना हाताळण्यास काय सांगितले का?
नाही, बरेच लोक येत आहेत ते भेटायला त्यांना. अँड डेफिनेटली आजार म्हणजे कसं आहे ना, it is curable.
ट्रीटेबल आहे. युरिन इन्फेक्शन जे आहे ते तर कवर होतं आहे आता. ब्रेनचं जे आहे न्यूरोलॉजिस्ट पण येणार आहे. Physiotherapy basically what he required most. So आम्ही फिजिओथेरपीबाबत म्हणजे जास्त हे करतो, ॲग्रेसिव्ह होऊन म्हणजे फिजिओथेरपी, बाकी जे न्यूट्रिशनल सपोर्ट आहे ते आम्ही स्टार्ट केलेलं आहे, because he is like seems to having a like malnutrition also. So त्याच्यासाठी पण आम्ही ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित सुरू केलं आहे. He will be all right. हां, म्हणजे एक 5-6 दिवसानंतर मला वाटतं आहे त्यांच्या हे रिकव्हरी होणार आहे.
टोटल किती टीम हे कार्यरत आहे सकाळ, दुपार, संध्याकाळ?
हां, सो बेसिकली कसं आहे ना, मी कसं आहे आता मेडिसिन डिपार्ट म्हणजे हे बघतोय, तसंही आमच्या टीममध्ये न्यूरोलॉजिस्ट आहे, युरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद ब्रह्मे आहे आणि फिजिओथेरपिस्ट आहे. So we have a like collective team member of like all the doctors, whatever he required. हां, सो म्हणजे सगळे लोक आहे मिळून आपण करतो आहे and he will be all right. म्हणजे कसं आहे, एक 5-6 दिवसानंतर ॲटलिस्ट ते युरिनरी इन्फेक्शन ते रिकवर होऊन जाणार. ब्रेनचा it will take time. म्हणजे कसं आहे, त्याच्यासाठी त्यांना कंटिन्यू फिजिओथेरपी लागणार आहे, कंटिन्यू न्यूट्रिशनल सपोर्ट हे सगळं लागणार आहे.
तर काही दिवसांपूर्वीच विनोद कांबळी हे सचिन तेंडुलकर यांना भेटले तेव्हा चर्चेत आले होते. आता पुन्हा त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मी सचिन तेंडुलकर सोबत पुन्हा क्रिकेट खेळताना दिसेन. सचिन तेंडुलकरला देखील माझा हाच निरोप आहे, असंही कांबळी म्हणाले. त्यामुळे पुन्हा एकदा ॲडमिट झाल्यानंतर विनोद कांबळी चर्चेत.